या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत सायकलींचं मोफत वितरण वारणानगर इथं आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. जाखले, केखले, माले, मोहरे, सातवे, आवळी, बोरिवडे या परिसरातील पन्नासहून अधिक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सायकलींचं मोफत वाटप केलं. तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की जिल्हा परिषदेची ही योजना दुर्दैवानं गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नव्हती. या योजनेत खोटे लाभार्थी दाखवले जायचे आणि सायकलींची काळ्या बाजारात विक्री केली जायचे, असे गैरप्रकार चालायचे. वाड्या वस्त्यावरील डोंगराळ दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकलीच्या माध्यमातून काहीसा आधार देण्याचं काम जिल्हा परिषदेबरोबरच वारणा समूह देखील करीत असून आजवर सुमारे पाचशे सायकली वितरित केल्याचं विनय कोरे यांनी सांगितलं. साक्षी दाभाडे आणि समर्थ लोहार या विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, पन्हाळ्याच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर, वारणा शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही व्ही करजिनी, फार्मसीचे प्राचार्य किरण पाटील, डॉक्टर कल्पना पाटील, प्राध्यापक रवी पाटील, समन्वयक विश्वनाथ फारणे, लखन करे आदी उपस्थित होते.